नमस्कार, आपण आलो आहोत शेगावातील प्रसिद्ध अशा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाच्या कडे. तिथील काही सदस्य आहेत, काही नवयुवक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया, या मंडळाबद्दल विस्तारित माहिती घेऊया. मंडळाची स्थापना केव्हा झाली?
1988 मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाची स्थापना झालेली.
मंडळाची पहिली मूर्ती ही कुठल्या रूपात होती?
श्री छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाची पहिली मूर्ती ही माता भवानीने तलवार दिली शिवाजी महाराजला, तशी त्या रूपात होती.
मंडळाचा हा किती वर्षापासूनचा कार्यकाळ तुम्ही सातत्यानं करत आहात?
माझे जे मोठे बंधू आहे त्यांनी पहिले सांभाळलं, त्यानंतर आमचे जे त्याच्यापेक्षा थोडे मोठे बंधू आहे त्यांनी सांभाळलं. आता हे सध्या भूषण भाऊ, शुभम दादा, भैया दादा, सारंग दादा, अभय दादा यांनी हे सांभाळताय आता. त्याच्यानंतर आमची बारी. आम्ही तसंच 37 वर्ष झाले आम्ही ते जी परंपरा आहे ती चालू आहे आमची. आता आम्ही ह्याच्यासमोर बी तसंच समोर नेऊ.
37 वर्षापासूनची परंपरा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ अखंडपणे चालू ठेवतोय. पहिल्या दिवसाचं जे आगमन होतं त्याबद्दल तुमच्या मंडळाने जे नियोजन केलं त्याच्याबद्दल दर्शकांना माहिती सांगा.
आमचं जे नियोजन होतं ते आम्हालाही नव्हतं माहीत की आम्ही इतकं खास करणार, पण आमचे जे पोरांची जी साथ होती त्यामुळचं आमचं जे नियोजन होतं ते अजून पक्कं झालं. आणि आम्हाला जे मोठ्या लोकांचा सपोर्ट भेटला, मी त्यांचे बी आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला ह्या वर्षी आणि असंच ते करत राहावं हे बी मी त्यांना असं सांगतो आणि ही विनंती करतो की बा सर्वांनी आम्हाला असाच प्रतिसाद द्या की बा असंच आम्ही काही करू शकतो त्याच्यासाठी आणि माय माऊलीसाठी करू शकतो, काहीतरी वेगळं असं शेगावला दाखवू शकतो, असं हे माता राणी चरणी प्रार्थना आहे आमची. तसं आम्हालाही माहीत नव्हतं की आमच्या मंडळात एवढी गर्दी होणार, पण जेव्हा मोठ्या पोरांनी आमचं हे जे नियोजन केलं ते आम्हाला वाटलं नव्हतं की इतकं इतिहास रचवण्यासारखं होणार. ते आता जसं आम्ही फक्त एक केलं म्हणून केलं, पण ते आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्हाला लोकांचा प्रतिसाद भेटला, त्यामुळं खूप खूप धन्यवाद. आणि जे आम्ही केलं ते भूतो ना भविष्य होईल की ते कुणी करू नाही शकणार असं आभार मानतो की बा तुम्ही आम्हाला सर्वांना साथ दिली.
मंडळाचे सर मुलं असे बसलेले होते, बघता बघता इंस्टाग्राम स्क्रोल करता करता त्यांना एक मूर्ती अशी आढळली आणि त्यांना म्हणजे आधीपासून मुलांचं चालू होतं असं की बा काहीतरी वेगळं करायचं गावा, म्हणजे आपण नेहमी नॉर्मली मूर्ती बसवतो किंवा बाकीच्या बँड वगैरे वाजवतो नाही का बाकीच्या पेक्षा, तर सगळे मंडळाचे कार्यकर्ते एका जागेवर आले आणि सगळ्यांनी विचार केला की आपण काहीतरी आज वेगळं करावं आणि जे आपल्या शेगावामध्ये त्या गोष्टी नाही आपण त्या गोष्टी आणावं. म्हणजे जसं बायांना सगळ्या गोष्टीचं डेकोरेशन झालं किंवा बाकीच्या गोष्टी, गरबा खेळायचे बायांना कार्यक्रम झाला, त्यानंतर जे मूर्ती जी आणलेली आहे, आता प्रदूषण जसं वाढत चाललं तर भरपूर जणांचं असं म्हणणं पडलं की प्रदूषण वाढल्यामुळं नदीतलं पाणी खराब होत आहे, पोल्युशन खराब होत आहे. तर सहज बाईक आमचे म्हणजे मोठे जे बंधू जसं प्रतीक जसा बोलला, जे मोठे लोक आहेत त्यांनी सांगितलं आम्हाला की यवतमाळच्या साईडला असा एक मूर्तिकार आहे की तिथे तुम्ही प्रदूषण फ्री मूर्ती आणू शकता की त्याच्यामुळं प्रकृतीला काही प्रॉब्लेम होणार नाही. मग त्या हिशोबाने ह्या मुलं पण विषय काय होता, की बा मग त्याचा बजेट बाकीच्यांपेक्षा जास्त होता, तर मुलांनी काय केलं, स्वतःच्या खिशातून काही पैसे जमा करून काही वर्गणीतून ती पहिल्यांदा ती मूर्ती आपल्या एरियामध्ये आणली आणि त्याच्यामुळं पुऱ्या गावात चर्चा झाली की कारण की हे पहिलं मंडळ होतं की त्यांनी प्रदूषण फ्री मूर्ती आपल्या शेगावमध्ये आणलेली आहे.
मंडळात एकूण जे ज्येष्ठ सदस्य आहेत त्यांचा काही तुम्हाला माहिती किंवा अनुभव तुम्हाला नेहमी मिळत असतो का?
हो, नेहमी मिळत असतो. जितके पण सदस्य आहे मंडळामध्ये, जितके म्हणजे वरिष्ठ जे वडिलोपंथी लोक आहेत जे स्थापन केलेले आहे, ते सगळ्यांनी जितकेही लोक आहेत सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला, कसं काय करायचं काय करायचं हिशोबाने. आणि सगळे खरं काय असतं, पूर्ण क्रेडिट तर मी त्यांना देऊ इच्छितो, कारण की त्यांनीच आम्हाला गाईड केलं की बा कसं काय करता येईल आपल्याला. जे ह्या गोष्टीच्या प्रदूषण मुक्त ज्या गोष्टी जे करायचा मुद्दा ज्या त्याच्यानंतर काही मोठे वरिष्ठ लोक होते मंडळातले, नगरातले आपल्या, की त्यांनी आम्हाला सजेशन केलं की तुम्ही हे करा. त्याच्या हिशोबाने पोरांनी मनावर घेऊन ह्या गोष्टी पोरांनी पुढाकार केला, त्यांचा खूप सारा कोऑपरेटिव्ह लागला आम्हाला.
यवतमाळवाली मूर्ती निवडताना तुम्ही हा मूर्तिकार निवडला तर लोटस आर्ट्सच का?
कारण त्यांची मूर्ती जी आहे ती उत्कृष्ट दर्जाची मूर्ती आहे आणि पर्यावरणपूर्वक आणि उत्कृष्ट दर्जाची मूर्ती आहे ती. आणि सुंदरता म्हणजे त्या मूर्तीला आपण बघतो तर बघितल्या बघितल्या अशी साक्षात भवानी माता असं वाटणार. त्या हिशोबाने आम्ही तिथून लोटस आर्टला सांगितलं.
लोटस आर्ट्समधून मूर्ती आणण्याचं एकच कारण की ती जी मूर्ती आहे ती एक ज्वलंत मूर्ती म्हणून आपल्या समोर येत आहे, साक्षात असं म्हणता येईल. छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाचा उपक्रम म्हणजे भूतो ना भविष्य. आजपर्यंत शेगावच्या इतिहासात ना कधी झालाय ना पुढे केव्हा होणार आहे. तर आपण या छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाचे जे सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्याशी हा संवाद साधला आहे. आपण थोड्याच वेळात यांचा जो भव्य असा मंडप आहे त्याच्याकडे जाणार आहोत.
बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा आई राधा उदे उदे. बर बर.
आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाकडे. असा त्यांचा भव्य दिव्य असा मंडप आहे, आपण त्याला पाहणार आहोत. पण छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाकडे शिवाजीनगर इथे आलो आहे. शिवाजीनगर मित्र मंडळाने ही जी मूर्ती आणली आहे, लोटस आर्ट गजानन ठाकरे यांनी ही मूर्ती साकारली आहे आणि साक्षात राधाकृष्णाच्या रूपामध्ये ही मूर्ती सर्व शेगाववासियांचं पारणे एकदम प्रत्येकाच्या नजरेत भरेल अशी उत्कृष्ट अशी ही मूर्ती यांनी स्थापन केली आहे.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळातील काही महिला इथे बसल्या आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. ताई, तुमचं नाव
नमस्कार, माझं नाव भारती समीर धुमाळ.
काय? इथे महिला मंडळाचा सहभाग कसा असतो?
महिला मंडळाचा सहभाग आता तुम्ही इथे बघताय, ते सर्व लेडीज सगळ्यांच्या वागण्यात बोलण्यात एवढा उत्साह आणि कार्यक्रम करण्यात सगळ्यात जास्त प्रकारात आमच्या महिलांना सपोर्ट असतो.
आतापर्यंत या मंडळाने कुठले कुठले कार्यक्रम केले?
आतापर्यंत जसे नवरात्र सुरू होतात त्याच्या अगोदरपासून सामाजिक कार्यक्रम, तसेच आरोग्य शिबिर आणि मंडळांमध्ये वेगवेगळ्या प्रतिष्ठित व्यक्तींना बोलवून त्यांच्या हस्ते आरती वगैरे करणे आणि त्याचबरोबर वृक्षारोपण आणि सांस्कृतिक जास्त प्रकारे घेण्यात येतो आणि रोज 3.5 तास या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येतो. रोज संध्याकाळच्या टायमाला आरती झाल्यानंतर सलग कार्यक्रम सुरू होतात आणि लेझिम, गरबा, लेझिम, दांडिया जे काही प्रकार आहेत आपल्या खेळण्याचे ते सगळे इथे घेतले जातात आणि गेम्स सुद्धा होतात.
गरबा.
छोट्या मुलांचा आनंद नको हे व्हायला म्हणून त्यांच्यासाठी स्पेशली गेम ठेवल्या जातात.
लहान मुलांसाठी गेम आणि जे प्रौढ आहेत त्यांच्यासाठी गरबा, दांडिया अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं हे आयोजन करत असतात. त्याच्यामध्ये सामाजिक जोपासना आली, वृक्ष लागवड आली, आरोग्य शिबिर झाले, अशा अन्य कार्यक्रमांमध्ये महिला सुद्धा या मंडळाच्या आघाडीवर पाहायला मिळत आहेत. पहिल्या दिवशीचा जो आगमन सोहळा झाला याबद्दल सर्व महिला मंडळांची प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम तर हा जो पहिल्या दिवसाची जी शोभायात्रा झाली ती भूतो न भविष्यती घडणारी होती आणि मला तरी वाटते की शेगावकरांसाठी नवीन पर्वणी मिळाली आणि महिला मंडळांना म्हणजे विशेषतः म्हणजे श्री छत्रपती शिवाजी मित्र मंडळांनी जो कार्यक्रम केला आणि जी शोभायात्रा घेतली त्या शोभायात्रेमध्ये कुठल्याही प्रकारला म्हणजे कुठल्याही याला गालबोट न लागता ती शोभायात्रा एकदम उत्कृष्टपणे पार पाडली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडळातील जे सगळे आहेत अधिकारी वगैरे सगळे, तर त्यांनी खूप योग्य रीतीने मार्गदर्शन करून आणि योग्य रीतीने सगळा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रमाची हाताळणी केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेगाव शहरामध्ये असं समजलं जातं की वार्ड नंबर 1, 2, 3 असा एरिया म्हणजे हा गावाबाहेर झाला. तर इथली व्यक्ती हे मंडळ काहीही करू शकतो, आजच्या कंडिशनमध्ये काहीही करू शकतो. आणि इथून पुढे पण वेगवेगळ्या कल्पना, नवनवीन कल्पना ज्या नवीन पिढीला सुचत आहे ते म्हणजे ते आणणारच, सगळं पुढे आणणारच, म्हणजे प्रत्यक्षात आणणारच, घडवणार.
छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळातील महिलांचं हे मंडळ आणि यांचा उत्साह भूतो ना भविष्य असा आगमन सोहळा, ही शोभायात्रा कुठेही गालबोट न लागता त्यांनी पार पाडली. आपल्यासोबत आहेत मंडळाचे ज्येष्ठ सदस्य. तर तुम्हाला असं वाटलं होतं का की आपलं मंडळ भविष्यात एवढं मोठं होईल म्हणून?
आम्ही या मंडळाची निवड 26 वर्षापूर्वी स्थापना केली होती. त्यावेळेस आम्ही छोटेखानी कार्यक्रमात केला होता, परंतु आम्ही जे सर्व स्वच्छता वगैरे सर्व हे चांगल्या प्रकारे ठेवायचो. पण भविष्यात एवढं मोठं आमच्या मंडळाचं नाव पूर्ण गावात जाईल हे मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. परंतु आताच्या आमच्या यंग पिढीनं हे सर्व शिस्त केलं, त्यांना सर्व आमच्या ज्येष्ठ लोकांना साथ आहे त्याला आणि सर्वांच्या मदतीनं आणि सर्वांच्या सहकार्यानंच हे छत्रपती शिवाजी महाराज मंडळ समोर जात आहे आणि त्यांनी आज ह्या वर्षी आपल्या पूर्ण गावात नाव कमवलेलं आहे. तर यामध्ये मुलांची शिस्तता, मंडळाची शिस्तता, त्यांनी ज्या प्रकारे पूर्ण गावात कार्यक्रम हँडल केला, सर्वांनी जे कार्यकर्ते होते त्यांना त्यांनी I card दिले, त्यामुळं सर्वांना माहिती होतं की या मंडळाचे कार्यकर्ते त्यामध्ये हात लावत नव्हतं. त्यामुळे त्यांनी सर्व व्यवस्थितपणे हा कार्यक्रम पार पाडला आणि पहिल्या दिवशी स्थापना करताना एक अलौकिक असं नाव कमवलं. हे जे एक शिवाजी नवदुर्गा मंडळाचं यश आहे असं मी समजतो.
धन्यवाद.